मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण सुरू केले. मात्र सरकार लक्ष द्यायला तयार नाहीये. त्यामुळे मराठा समाज आता आक्रमक झालाय. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी अखंड मराठा समाजाच्या वतीनं एकदिवसीय नांदेड जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. त्यामुळे नांदेड आगारातील सर्व बसेस आज बंद ठेवण्यात आल्या आहेत. यामुळे प्रवाशांचं मोठं हाल होताना पाहायला मिळत आहे. अनेक प्रवासी बसच्या प्रतीक्षेत बस स्थानकात बसून आहे. या सगळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पवन जगडमवार यांनी, पाहूया.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी पुन्हा एकदा आंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणाला बसले आहेत. परंतु सरकार त्यांच्या मागणीकडे लक्ष देत नसल्यामुळे पुन्हा एकदा मराठा समाज आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आज अखंड मराठा समाजाच्या वतीने नांदेड जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. त्या पार्श्वभूमीवर नांदेड आगारातील सर्व बसेस आज या ठिकाणी बंद ठेवण्यात आल्या आहेत. त्यामुळे प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. प्रवासी या ठिकाणी बसची प्रतीक्षा करीत आहेत, परंतु सर्व बसेस जे आहेत आगारामध्ये या ठिकाणी लावून ठेवण्यात आले आहेत आणि सर्व बसेस आज बंद करून ठेवण्यात आले आहेत. त्यामुळे प्रवाशांचे जे आहे ते मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. तर शहरातील प्रतिष्ठित देखील आज बंद ठेवून अखंड मराठा समाजाच्या या बंदमध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन धीरज सोबत मी पवन जगडमावर, Deshonnati, Nanded.